देशी प्रदेशी राहणारे या वाडीतील आपल्या गावातील कोणी लोक असतील, त्यांचं संरक्षण करावं, त्यांचं रक्षण करावं, त्यांच्या नोकरी धंदा याच्यावर लक्ष ठेवावं.
श्रीरामाच्या कृपेने आज रामनवमी उत्सव आणि आमचा श्रीराम मंडळ गिम्हवणे दुबळेवाडी मुंबई ट्रस्ट या वतीने आम्ही 2010पासून कार्यक्रम राबवत आलेलो आहे. सतत सांस्कृतिक कार्यक्रम व इतर सर्व कार्यक्रम आमच्या मंडळाच्या वतीने राबवण्यात येत आहेत. त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत. आणि आमच्या श्रीराम मंडळाची जी दुबळेवाडी श्रीराम मंडळ गिम्हवणे दुबळेवाडी मुंबई ट्रस्ट ही आम्ही सतत वर्षानुवर्ष सर्व सर्व कार्यक्रम या देवळामध्ये दसरा असो, दिवाळी असो, गणपती असो, सर्व राबवत आलो आहोत. आणि या प्रकारेच आम्ही सर्व कार्यक्रम राबवत राहावे. आम्हाला सर्व लोकांची अशीच सदिच्छा मिळावी हीच माझी शिवचरणी श्रीरामचरणी प्रार्थना.
नमस्कार, जय श्रीराम.
आम्ही या मंदिरामध्ये गेली 72 वर्ष श्रीराम जन्मोत्सव साजरा करत आहोत. गेली 72 वर्षामध्ये वर्षानुवर्षे याच्यामध्ये प्रगती होऊन या मंदिराची सुद्धा जीर्णोद्धार होऊन अनेक कामे या मंदिरामध्ये झालेली आहेत. गेल्या 2010ला या मंडळाची ट्रस्ट झालेली आहे. ट्रस्टीच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम इथे राबवले जात आहेत. उदाहरणार्थ सांस्कृतिक असतील, क्रीडा असतील किंवा वर्षभरात येणारे सगळे जे हिंदू धर्मातील सण आहेत, श्रावण महिना असेल, गणपती असेल, गोविंद असेल, नवरात्र उत्सव 9 दिवस साजरा केला जातो. त्याचप्रमाणे येणारे सगळे उत्सव या मंदिरामध्ये या ट्रस्टींमार्फत आणि स्थानिक मंडळामार्फत अतिशय चांगल्या प्रकारे राबवले जातात. रामनवमीचा उत्सव गेले 10 दिवस आम्ही या साजरा करण्याचा मानस आहे. 8 दिवस आम्ही हा उत्सव पूर्ण केलेला आहे. आज आम्ही या मंदिरामध्ये सकाळी 5 वाजता नामस्मरणाने सुरुवात केलेली आहे. आता कर्वे बुवा यांच्या कीर्तनातून आम्ही या श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा केलेला आहे. आज दुपारी 2 वाजता हे पालखी मिरवणूक निघणार आहे. संध्याकाळी 4 वाजता श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे रात्री 8 वाजता 8 ते 10 या वेळामध्ये भव्य मिरवणूक पालखी निघणार आहे. आमचं ह्या श्रीरामांचा रथ हा संपूर्ण गावात प्रत्येक मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आम्ही नेऊन तिथे सगळ्या गावामध्ये भव्य मिरवणूक काढली जाते आणि अशा प्रकारे चांगला उत्सव साजरा करून रात्री 10 वाजता या मंदिर उत्सव सांगता होते.
सांगता होते.
या उत्सव राबवण्यासाठी ट्रस्टी आणि स्थानिक मंडळ हे अतिशय चांगल्या प्रकारे मोलाचं सहकार्य करतात. त्याचप्रमाणे हे कार्यक्रम राबवण्याकरता महिला मंडळाचा सगळ्यात मोठा वाटा आहे.
पंचक्रोशीतील लोकांचा पण
महिला पंचक्रोशीतील लोकांचासुद्धा सहभाग आहे, नगरातील लोकांचा आम्हाला सहकार्य आहे आणि खास करून महिला मंडळाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या मंडळात 9 दिवस जे जे का ज्यासाठी मंडळ स्वच्छता असेल, वर्षभराची स्वच्छता असेल आणि जे काही कार्यक्रम असतील ते महिला मंडळातर्फे अतिशय चांगल्या प्रकारे राबवले जातात. धन्यवाद, नमस्कार, जय श्रीराम. अयोध्यापती श्री प्रभू रामचंद्र महाराज जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.